हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज असं नवीन काही नाही, पण म्हटलं चला काहीतरी वेगळं असं शेअर करूया. आणि व्हिडिओला काही असं टॉपिकच राहिला नाही <laughs> एवढ्यात तर. आणि थोडा म्हणजे हे होतं ना, काही वेळेस डिस्टर्ब होतं माणूस, त्यामुळे मला व्हिडिओ बनवू का नको असं व्हायला लागलेलं आहे. कन्फ्यूज होते मी. आणि व्हिडिओला माझ्यासाठी नवीन नवीन टॉपिक पण एवढ्यात हे होईना आता ना, म्हणजे नवीन वेगळं असल्यानंतर ना मग माणूस समोरचं बघणारं पण उत्सुकतेने बघतं किंवा त्याला पण बघायला आवडतं असं. आणि आज होता म्हणजे त्यांच्या मित्राच्या आईचं म्हणजे पहिले श्राद्ध होतं, तर तिकडे गेलो होतो. आणि मग म्हटलं चला तिकडून आल्यानंतर ना काम पण तसंच बरंच पसारा पडलेला आहे, पण थोडे बॉडी पेन करते म्हणून काय म्हटलं राहू दे आता परत करता येईल असं म्हणून ठेवलेलं आहे. तर असो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि तुम्हाला ज्यांनी माझा पहिला मंगळसूत्र पार्ट पाहितला असेल, म्हणजे जे आपले डुप्लिकेट आपण मार्केटमधून घेतो ते मी अगोदर मला आवड होती नवीन नवीन वेगवेगळे मंगळसूत्र घालायची वगैरे, एवढ्यात काय मला तशी काही आवड राहिली नाही. जसं असेल तसं सिम्पलसं एका ह्याच्यावरतीच मी आता निघते कुठे पण. पण अगोदर होतं ना तर मला आवडायचं आणि मी वेगवेगळे घालायचे, त्यामुळे बरेच असं मी म्हणजे पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असताना ते काहीच तिकडे ठेवलेले आहेत, कारण इकडून तिकडं मी काही आणत नेत नाही, कपडे नेत नाही, तर ज्वेलरी तर लांबच राहिली. आणि त्यामुळे मग इथं काही जे होते तो पार्ट मी टाकला होता, बऱ्याच दिवस झाले त्याला, एक वर्ष होत झालं पण असेल I think, त्यावेळेस टाकला होता. आणि मी म्हटलं होतं इकडं आल्यानंतर ना नेक्स्ट पार्ट तयार क म्हणजे व्हिडिओ करावा, पण त्याच्यावर काही मला हेच भेटलं नाही, वेळच भेटला नाही. आणि मग म्हटलं चला आज वेळ आहे तर व्हिडिओ तयार करूया, आणि म्हणून मी माझी <laughs> काढून ठेवलेली आहे ज्वेलरी बाहेर आणि ते तुम्हाला दाखवते मी. आणि तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा प्लीज सबस्क्राईब करा, आणि जे सबस्क्रायबर असतील त्यांनी व्हिडिओ प्लीज पाहत जा, कारण <laughs> सपोर्टची खरंच गरज असते एकमेकाला, तशी मला पण फारशी गरज आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत जा, कंटिन्यू करत जा. आणि चला तर आपण व्हिडिओला तुम्हाला मी दाखवते. आता एवढे असे काही नाही आहेत, आणि त्यातले ठेवून ठेवून पण त्याचा कलर थोडा डॅमेज झालेला आहे, म्हणजे आपण तसंच ठेवतो किंवा आपण वापरताना सेंट वगैरे त्याला लागलेला असतो, परफ्यूम वगैरे, तर त्यामुळे कलर त्याचं जातं शक्यतो. तर थोडे खराब झालेले आहेत काय काय, आणि म्हणजे खराब नाही झाले, घालण्याजोगे असे, पण ते गेल्या वेळेस कसं झालं ते थोडं थोडं शाईन जातेच त्याची, कोणती वस्तू असली तरी. आपण क साडी घेतली तरी फक्त कपाटात ठेवलेली असली ना तरी ते खा म्हणजे कलर त्याचा आपोआप उडतो तसं.
आणि तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शक्यतो मी याच खिडकीत उभा राहून किंवा इथेच मोबाईल कॅमेरा ठेवून व्हिडिओ बनवत असते, कारण इथं क्लॅरिटी खरंच खूप छान येते आणि मला आवडते इथली, कारण विदाऊट फिल्टर वगैरे पण छान येतं त्यामुळे. आणि मी तुम्हाला दाखवते, पहिला मी म्हणजे काही काही ऑनलाईनच घेतलेले आहेत बरेचसे. तर मी तर हा एक सेट आहे. तर ह्याला नेलपेंट आनंदीने आम्ही मध्ये लग्नाला गेलतो, भावाचं लग्न होतं. सो नेलपेंटची बॉटल तिने उघडी ठेवली आणि त्या बॉक्समध्ये सगळे हे झाले, तर त्यामुळे हा क्रिस्टल मण्याचा मी घेतला होता. पूर्ण हा सेटच होता, म्हणजे फक्त पोतचा सेट होता, तर पण त्या पोतला नेलपेंट लावलेले आहे, तुम्ही पहा. <laughs> तर मी त्याला काढण्याचा पण प्रयत्न केला नाही, कारण आता एवढ्यात तर काही घालणंच होत नाही म्हटलं. आणि चला असू द्या. तर हा लॉंग आहे, तर मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, मी घातलेला आहे हा सेट, सॉरी मंगळसूत्र. आणि हा मी मिशोवरून घेतलं होतं. तर त्यावेळेस ह्याच्यावरती मला कानातले पण आलेले आहेत. हे शॉर्ट आलं होतं, म्हणजे शॉर्ट घंटन म्हणून आलं होतं ते, पण मी त्याला लॉंग केलं, <laughs> असं केलं मी. तर हा एक होता. आणि काही काहीचे मी इकडून तिकडून घेतलेले आहेत ते तुम्हाला सांगते. हा एक शॉर्ट म्हणून आहे, मिनी घंटन टाईपचा. तर असा आहे तो. त्याच्या वाट्या बिट्या खरंच खूप छान वाटतात, एक नाजूक आपल्या म्हणजे आपण गोल्डचा मिनी घंटन जसं बोलतो तसं ते दिसायला दिसते, पण त्याला काही मी घातलं नाही म्हणजे कधीच, असं आहे तो. तर आता एवढ्यात काही हेच होत नाही, पण असं वाटतं कोणत्याही मुलीला बाईला आपल्याकडे घालणं नका कसं नसताना पण असणं हे खरंच महत्त्वाचं असतं असं मला वाटतं. आणि हा पण मी त्याला दोन वर्ष होऊन गेलेले आहेत. आनंदी छोटी असताना आम्ही गेलो होतो, आमच्या मदनवाडीमध्ये इथं यात्रा असते, तर तिथून मी घेतलेला होता हा म्हणून. तर असा होता हा, जास्त काही म्हणजे जत्रातून घेतला होता. तर ह्याला पण मी घातलं होतं, पण आता नाही, <laughs> आता हा रिटायर्डला आलेला आहे. पण असंच लागतो एखाद्या वेळेस. आता आनंदी थोडी मोठी झालेली आहे, कार्यक्रमात वगैरे यूज होईल, त्यामुळे काही नको. <laughs> आणि हा पण ह्याची थोडी काहीतरी प्रॉब्लेम मिस्टेक झालेला आहे माझ्याकडून. तर असा हा होता, म्हणजे शॉर्टच आहे तो. मी ह्याला बऱ्याच दिवस वापरलं पण, म्हणजे घरी वापरलं रेग्युलरसाठी यूजसाठी. त्याचा कलर विलर पण काही नाही गेला त्याचा, म्हणजे छान मस्त बसलं होतं मला त्याचं असं होतं. आणि दुसरं काही नव्हतं ऑर्डर ह्याला, असंच होतं शॉर्टमधून. आणि मी इथून बिगनमध्ये सिद्धी म्हणून आहे, तर तिथून घेतलं होतं हा म्हणून शॉर्ट होता तो.
त्यानंतर ना हा पण शॉर्ट आहे, ह्याला पण मी रेग्युलर वापरले बऱ्याच दिवस. आणि आपण गरम पाण्याने वगैरे पण आंघोळ केल्यानंतर ना याचा पण कलर गेला नाही. मला असं वाटत होतं मी गोल्डचं असं बनवून घ्यावं म्हणून, आणि ते अर्ध्या तोळ्याच्या आत बसत पण होतं. पण नंतर ना मी काय केलं, हा बनवून घेतला. आता तुम्हाला मी व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही. तर हे पण घालायला खरंच खूप छान वाटतं रेग्युलर पण. पण त्यामध्ये ना पाठीमागं ह्या हुकमध्ये त्याचे मध्ये माझे केस फार गुतायचे आणि आणखी पण ह्याच्यात थ्रेड गुंतलेला आहे, म्हणजे असं कपड्याचा वगैरे थ्रेड गुतायचा आणि केस पण गुंतल्यानंतर ना तुटायचे. त्यामुळे मग मी काय केलं, तो पण वापरायचा सोडून दिला रेग्युलरसाठी. आणि दुसरे होते आपले गोल्डचे साधे, ते कधी मध्ये हे कधी मध्ये असं करायचे वापरायचे मी. आणि चेंज करायला आवडायचं अगोदर, आता सगळा इंटरेस्टच गेलेला आहे. आणि हा पण मी खण साडीवरती घेतला होता आणि याच्याबरोबर मी कानातले पण घेतले होते आणि शॉर्ट पण घेतला होता. पण आता हा आहे, तर राशीमध्ये घेतला होता मी खण साडीवरती. तर ह्याचा पूर्ण सेट घेतला होता मी, पण त्याचा पण थोडा शाईन गेल्यासारखं मला वाटतंय बरं का. सो असं झालेलं आहे ते. पण असं जास्त घेतानाच पांढरं नव्हतं ते, असं थोडंसं मिक्समधून होतं. पण ते कधी मध्ये आपण घालतो आणि मग ते छान वाटतं घालायला पण, म्हणून आपलं घ्यायचं नुसतं घ्यायचं आणि ठेवायचं असं मला माझे घरचे म्हणतात. भरपूर खवळतात, म्हणतात गोल्डचं असल्यानंतर पण हे असं घालते. तर हा पण मी तुळशीमधून घेतला होता, भिगवणमधूनच, तुळशीमधून. तर मला हा फार आवडला होता आणि दिसायला पण खूप छान वाटतो असा. आणि यामध्ये म्हणजे ह्याचे मोठे मणी ना क्रिस्टल टाईपचे आहेत, एवढा चमक नाही आहे त्यांना, पण खालच्या मण्यांना चमक आहे. खालचे प्युअर क्रिस्टल टाईपचे आहेत, पण वरचे हे आहेत ना हे ते सिंपल मणी आहेत, ते काही क्रिस्टलचे नाही आहेत. पण तरी पण आणि तो जरा हा जरा डाग ओल्यासारखा वाटतो, त्यामध्ये गॅपच नाही आहे, थ्रेडच आहे पण त्यामध्ये गॅप नसल्यामुळं ना ते असं म्हणजे लूज नाही आहे, ते असं वेगळंच हे होतं, बघितलं असं वाकडं टाईप होतं. पण असं द्या, असं छान वाटतं मला साडीवरती घालायला आवडतात असे लॉंग मणी. तर हा पॅन्डल मी दुसऱ्या एका मंगळसूत्रामध्ये पण ओवला आहे आणि ह्याचे इयरिंग्स ते कुठे पडले ते सांगता येणार नाही. तर ह्याला मी शॉर्टमधून केलं होतं, ह्याचं हे ह्याला लावलेलं होतं. तर हे पण छान आहे. आणि मला बऱ्याच दिवसापासून असं चाललं होतं मला अहोंचं पॅन्डल घ्यायचं आहे, तर त्याबरोबर इयरिंग पण आहेत आणि ते मला छान भेटलं. मी इथून भिगवणमधूनच घेतलं होतं, जिजाऊमधून. तर ते मला छान भेटून गेलं आणि स्वस्तात भेटलं. मला काही असं जास्त मी महागाचं एक्सपेन्सिव्ह असं वापरत नाही आहे, आपलं जे लोकल मार्केटमध्ये भेटतं तेच वापरते. ब्रँडेड आपल्याकडे मागणी सिरियसली काही खरं सांगते मी, ब्रँडेड असं म्हणजे ॲप म्हणजे अगदी तुमच्या वस्तू असतात, आपण थोड्या वापरणार तरच येणार, अशा गोष्टी मी बँगल्स घेत घेत नाही. मला दोघींचा एक सेट घ्यायचा होता, म्हणजे पॅन्डंट टाईपचाच होता नेटच्या साडीवरती, पण तो मला जास्त महाग सांगितल्याबद्दल मी तीन हजार सांगितले होते त्या फक्त खालच्या पॅन्डलचे आणि इयरिंगचे, तर मी तो घेतला नाही. आणि मी तुम्हाला जो पंच दाखवला पहिल्यांदा तो घेतला होता, तो ऑनलाईन घेतला होता, तो आपला स्वस्तात बसला होता मला. आणि हा मी फक्त पॅन्डल घेतला होता. तर नंतर ना मी माझं मीच घरी त्याला काळ्या मण्यांमध्ये फक्त ओवलेला आहे लॉंगमध्ये, पण ते थोडंसं माझ्याकडून खालीवर झालेलं आहे पोतमध्ये, पण ते घातल्यानंतर नाही काय वाटत, पण ते असं धरल्यानंतर ना ते तुम्हाला दिसतंच आहे, एक बाजू असं ही झालेली आहे लूज, त्यामुळे मग ते वेगळंच वाटतं. पण ते मला मला स वेळ पण भेटला नाही ते दुरुस्त करायला, ते आतमधून त्याचा थ्रेड ओढून त्याला पूर्णपणे असं सेट करायला, असं मी केलेलं नाही आहे. पण तो मी आहे तसाच घालते, एवढी मी कंटाळी बाई आहे <laughs> म्हणजे. आणि त्या ह्या ज्या मला इयरिंग भेटल्या नाहीत, ह्याच्यावरती मला इयरिंग घ्यायच्या होत्या. ज्यावेळेस मी पॅन्डल घेतला त्यावेळेस मला त्या इयरिंग भेटल्या नाही आहेत, नाहीतर ही खरंच खूप छान वाटतो असं काचपदर त्या साडीवरती. ह्याचा काही कलर वगैरे गेला नाही, म्हणजे थोडा वरती झालेला आहे, पण त्याला नेलपेंट वगैरे कोणता पण दुसरा विदाऊट कलर लावल्यानंतर ते छान वाटतं इथं. तर गेला नाही आहे, पण नॉर्मल येतो त्याचा असा. तर हा एक होता, हा लॉंगच आहे. तर एवढा असा येतोय, म्हणजे आणखी थोडा खाली येतो, मी केस काढलेले नाही आहेत, तर असा येतोय. तर हा एक, आणि हा मला माझ्या नंदुबाईने आणला होता. त्या त्यावेळेस माझं नवीन लग्न झालं होतं, त्यावेळेस त्या पण आपला रेग्युलरला असे वेगवेगळे वापरायचे. त्यामुळे मग नवीन आपलं लग्न झाल्यानंतर ना मंगळसूत्र वेगवेगळे घालण्याचा लय शौक असतो बायकांना, जो मला होता, म्हणजे आहे आणखी पण. पण त्यावेळेस त्यांनी मला नेवसेमधून आणलं होतं, कारण त्या नेवस्याला होत्या आणि तिथे भरपूर असे छान छान म्हणजे एक तिथं स्टोअर होतं, तर तिथे छान छान भेटायचे. आणि हे पण डिझाईन त्यांना म्हणजे त्या दोघी म्हणजे त्यांनी मला आणि त्यांना सेम डिझाईन आणली होती. त्यांनी त्यांचं वापरलं रेग्युलर, मी काय वापरलं नाही. ते गेल्या वर्षी मी देवाला जाताना मेमध्ये घातलं होतं, पण त्यामुळं उन्हाळा होता त्यावेळेस, मला इतका घाम आला ह्याने, इतकं उठलेलं आहे, इतकं खांजवलं खांजवलं असं सगळं मान माझी काळी झाली त्याने. इतकं मला त्या दोन तीन दिवसातच त्रास झाला, कारण ऊन होतं आणि बाहेर कंटिन्यू उन्हात फिरत होते मी देवाला गेल्यामुळे, त्यामुळे त्याचा सगळं हे झालं, थोडंसं मलाच त्रास झाला त्याचा. त्याचा नाही काही प्रॉब्लेम, कलर वगैरे नाही गेला त्याचा, पण मला वैयक्तिक त्रास झाला. आणि हे पण मी साजमधून घेतलं होतं, गेल्या वर्षीच असेल, संक्रांतीच्या वेळेस मी गेले होते, तर तिथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी मी घेतलं होतं. राशीनमध्ये फुटाळ्याचं होतं काही हो, फुटाण्याचं दुकान असेल तर तिथे घेतलं होतं मी.
Look at me sometimes like all you want to do is run.
हे मला छान भेटलं होतं आणि असं घातल्यानंतर ना खरंच ते खूप छान वाटतं. आणि त्याच्यावरती मी ते दुसरं एक लॉंग होतं, असं एक म्हणजे मंगळसूत्रासारखं असं मोठं आणि ब्रॉड, तर तसं एक होतं, म्हणजे त्याच्यावरती हे मॅचिंग होतं.
Hear me out, hear me out. It's all the things you true.
आणि ते earring वगैरे खूप होते, आता झुमक्याचे इयरिंग ते ते होते माझ्याकडे, पण ते कुठे गेले आता सापडायला मुश्किल आहे.
And all the things I want you to know.
तर हा एक होता माझं सेट. आणि गाईज, कसे वाटले तुम्हाला ते नक्की सांगा कमेंट्समध्ये.
Secrets start in the
आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी करा, sorry काळजी घ्या.
whispers. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.